हा चल, थ्री टू वन स्टार्ट.
हाय एव्हरीवन, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. मी सुद्धा एकदम मस्त आहे. आणि आज सुट्टीचा दिवस, पण असा विशेष काही सुट्टीचा दिवस आहे म्हणून काही करण्याचा प्लान नाही आहे. बघू आजच्या दिवसात काय होतं ते पूर्ण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता हा जो बुक्सचा पसारा किंवा बुक्स मी उचलले आहेत ना, त्याची स्टोरी सांगते. काही दिवसापासून ना रियांश त्याच्या रूममध्ये झोपायला लागला. म्हणजे काही वेळ झोपतो, त्याला जाग आली तर तो आमच्याजवळ येतो किंवा झोप नाही लागली तरीसुद्धा आमच्याजवळ येतो. पण दहा वर्षानंतर तू तुझ्या रूममध्ये झोपायचं असं आम्ही बहुतेक आठ नऊ वर्षाचा होता ना, म्हणजे असं तेव्हाच आम्ही त्याला सांगत गेलो. आणि आत्ता कुठे त्याच्या डोक्यात त्याच्या मनात ती गोष्ट आहे की हां आता मी दहा वर्षाचा झालो आहे, सो मला ही सवय असली पाहिजे. पण खरं सांगू, जेव्हा जवळ झोपतो ना तेव्हा अडचण होते, जागा अपुरी पडते, नीट झोपही येत नाही कधी कधी. पण जेव्हा तो त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो तेव्हा अजिबात चांगलं वाटत नाही. मी एक दोनदा बघायला जाते, अश्विनही बघून येतात आणि तेव्हा आम्हाला वाटतं की का आपण त्याला एकट्याला झोपायला लावतो. आपल्या वेळी कुठे आपण एकटं असं रूममध्ये बंद करून रूम झोपलोय नाही ना. पण त्यावेळी कसं असं एकाच बेडवर सगळेजण नाही झोपायचे, हॉलमध्ये सगळेजण झोपायचे किंवा मग बेडरूममध्ये असलो तरीसुद्धा काही जण बेडवर काही जण खाली असं असायचं. त्यामुळे भीतीचा हा प्रकार नव्हता. पण आता ठीक आहे, मुलांना सवय असायला पाहिजे. बघूया किती दिवसात कम्फर्टेबल होईल. अजून तरी सध्या त्याला जाग आली तर तो कधी कधी येतो किंवा मग गाढ झोप लागली तर झोपून जातो. आणि आज काय झालं, आज सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर माझी झोप काही लवकर होत नाही, पण रियांश खूप लवकर उठला होता आणि त्यांनी लवकर उठीन ना अभ्यासाला सुरुवात केली होती. काय माहिती आज त्याचा काय मूड झाला होता. बराच वेळ त्यांनी अभ्यास केला. जाग तर मला आली होती पण मी बेडवरून काही हलले नाही. तर आता अभ्यास केल्यानंतर त्याचं म्हणणं असं होतं की मी सकाळीच अभ्यास केलेला आहे, सो मला आता टी व्ही बघायची आहे. मस्तपैकी फ्रेश झाला आणि आंघोळ बघ आंघोळ केल्यानंतर त्याला टी व्ही बघायला जाम मजा येते आणि त्याचसोबत पाहिजे असतं काहीतरी चमचमीत किंवा मग काहीतरी खायला पाहिजे असतं. बघा आज माझं डाएट आहे, आजच्या डाएटचा दुसरा दिवस आहे आणि आत्ता मी पोहे बनवते. तुम्ही पोहे बघितले, त्यात शेंगदाणा अजिबात नाही आहे, कारण शेंगदाणे फक्त मला आवडतात आणि मी घालते म्हणून सगळेजण खातात, बाकीच्यांना नसले तरीही चालतात. एवढे साधे पोहे वाटतात ना ते, मला शेंगदाण्याशिवाय अजिबात पोहे वा-, आवडत नाही. आणि अश्विनचं असं आहे की अश्विनला पोह्यात बटाटा आणि वरून शेव घेतल्याशिवाय त्यांना काही पोहे जात नाही. तर आता पोहे बनतायत, पण काय सांगू तुम्हाला माझं हे दुःख की मी पोहे खाऊ शकत नाही आहे, कारण माझं डाएट चालू आहे. आजच्या डाएटचा दुसरा दिवस आहे आज आणि मीच बनवते आहे. तर सुगंध, तर सुवास, इतकी खायची इच्छा होती आहे, पण खूप मनावर कंट्रोल केला. असं वाटलं की एखादा घास खावा, पण कसं आहे ना, एक घास खाल्ला की मग ती आणखी खायची इच्छा होते, म्हणून मी काही एकही घास खाल्ला नाही. आणि आजचा माझा ब्रेकफास्ट आहे, तीन अंडी मी खाणार आहेत आणि हाच माझा ब्रेकफास्ट आहे. आता म्हटलं की वाकडं तिकडं तोंड करून खाल्ल्यापेक्षा अगदी आनंदाने खावा, म्हणजे जरा अंगी लागेल आणि जरा चांगलंही वाटेल. आता पोहे बनतायत आणि पोहे माझ्या सगळ्यात आवडीचा नाश्ता आहे आणि सुट्टीचा दिवस असला की पोहे बनतातच. रियांशलाही आवडतात आणि अश्विनलाही आवडतात. आता एक दिवस ना मी अश्विनला सॉरी रियांशला पोह्यांमध्ये साखर घालून दिली होती. तशी मी कधीच साखर घालत नाही. तशी खरं सांगू म्हणजे पोह्यात ना अगदी थोडीशी साखर घातली की मलासुद्धा सुरू पहिले ना खूप पोहे आवडायचे, पण ती साखर बंद केली, त्यानंतर मग तो प्रकारच बंद झाला पोह्यावर किंवा मग पोहे करताना साखर घालणे. रियांशला मी एकच दिवस टिफिनमध्ये तसं दिलं होतं आणि त्याला इतकं आवडलं की आत्ताही त्याने तसंच केलं आहे. नाश्ता केल्यानंतर ना वातावरण जरा चांगलं होतं म्हणून विचार केला की चला जे काम करायचं आहे ते करून येऊया. तर आम्हाला ना रियांशसाठी स्कूल युनिफॉर्म घ्यायचा होता. प्रत्येक वर्षीचा एक युनिफॉर्म तर फिक्स असतोच, स्पेशली स्पोर्ट्स युनिफॉर्म, कारण तो खूप जास्त खराब होतो. वातावरण इतकं मस्त आहे ना की आणखी फेरफटका मारण्याची इच्छा झाली, पण फक्त नाश्ता झाला होता, स्वयंपाक काहीच झाला नव्हता. आणि ना स्वयंपाक असं बाहेरून कुठेही जाऊन अर्धा तास जरी बाहेर जाऊन आलं ना तरी मला खूप कंटाळा येतो, म्हणून ना मी एटी पर्सेंट स्वयंपाक तरी आधीच करून ठेवत असते. आणि त्यातल्या त्यात मला जेवायचं नाही आहे, या दोघांसाठी स्वयंपाक करायचा आहे, ती भूक किंवा मग ते खायचं नाही आहे, त्याची सगळी चिडचिड, इतकी चिडचिड होती होत होती ना. फक्त दुसराच दिवस होता, पण माझी चिडचिड मला माहिती, कारण मीच बनवत होते पण मी खाऊ शकत नव्हते, हे आणखी जास्त असतं. आणि या सगळ्यामुळेच काय काय माहिती पण माझं ना जरासं डोकं दुखल्यासारखं होत होतं. दुपारचा तर मी माझा जो काही होता डाएट तो सगळा केला. त्यानंतर आता संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळी मी अश्विनसाठी चहा बनवते आहे आणि माझ्यासाठी ग्रीन टी बनवते आहे. बरं, आणखी एक आता एक्सरसाइज ना आपण बरेचदा ऐकतो की एक्सरसाइज करा. खरं तर आपण खूप प्रयत्नही करतो, चालायला जातो, योगा करतो, वर्कआउट करतो, पण डाएट डाएटबद्दल आपण ना खूप कमी विचार करतो. यामध्ये थोडंसं आपण मागेच राहतो. म्हणजे कसं आपलं रोजचं जेवण बघा, सकाळची भाजीपोळी, डाळ भात, रात्री परत परत तेच जेवण जेवतो. त्यातल्या त्यात काही चविष्ट जेवायचं असेल तर आणखी काहीतरी मस्त मस्तपैकी आपण बनवतो. म्हणजे कधीतरी पावभाजी, पुरी भाजी किंवा मग नेहमीच नाही पण तरीसुद्धा बऱ्यापैकी चांगलं जेवायचा आपण प्रयत्न करतो. चांगलं म्हणजे काय तर तोंडाची चव चांगली आली पाहिजे. हे सगळे जिभेचे चोचले आहेत, म्हणूनच ना हे डाएट एवढं कठीण वाटतं आणि खरोखर कठीण आहे सुद्धा. आता पहिल्या दोन दिवसातच माझी एवढी चिडचिड चालू झाली. पहिल्या दिवसाचं डाएट मी एकदम प्रॉपर केलं आणि मी तुमच्याला तुम्हाला सांगेलही मी काय केलं.
आता जेवणाची वेळ झाली की मग काहीतरी खावंसं वाटतं, बाकीचे मस्तपैकी जेवतायत आणि ते आपल्या डाएटमध्ये नसतं, आपण काहीतरी वेगळंच खातो जे असं अजिबातच आवडत नाही असं नाही आहे, पण तरीसुद्धा ना ते खाल्ल्याने किंवा मग आपण आपलं जे रोजचं जेवण आहे ते जेवत नाही आहे, त्याचा सगळा राग आणि चिडचिड होते, काय माहिती का होते. आणि ही सगळी चिव चिडचिड ना आपल्या घरातील मेंबर्स आहेत, स्पेशली लहान मुलांवर निघते. तर तशीच माझी चिडचिड थोडीफार रियांशवर निघाली. आणि आज रियांशचा काय माहिती पण अभ्यास करायचा मूड होता, पण त्याचं एक आहे की अभ्यास केल्यानंतर ना त्याला अगदी पंधरा मिनटं का असे ना टी व्ही पाहिजे असते. सो त्यांनी बऱ्याच वेळपर्यंत अभ्यास केला आणि आता त्याला बघायची होती टी व्ही, तर तो टी व्ही बघत बसला आणि संध्याकाळ झालीच होती. मग संध्याकाळी आम्हाला परत एका ठिकाणी जायचं होतं, तर ते करते. आणि डाएटबद्दल सांगायचं झालं ना तर आता कितीही चिडचिड होऊ देत किंवा मग ही आणखी खायची इच्छा होऊ दे, पण जोपर्यंत करता येतं ना तोपर्यंत मी काही जिद्द सोडणार नाही आहे. आणि यामुळे थोडासा फरक जाणवला तर नक्कीच तुमच्याशी मी पूर्ण डाएट माझं शेअर करेल. संध्याकाळचे आम्ही थोडंसं वॉक करण्यासाठी बाहेर पडलो आणि सिल्वर स्पोर्ट्समध्ये आलो. ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या किंवा पैसे पे करायचे होते, मेंबरशिप घेतलेली आहे, वर्कआउट चालू करायचं आहे, तर सिल्वर स्पोर्ट्सचं जिम बऱ्यापैकी मोठं आहे आणि भरपूर असे गेम्स किंवा भरपूर अशा अदर ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहे मोठ्यांसाठी आणि लहानांसाठीही. तर रियांश तर खाली खेळत होता त्याच्या मित्रांबरोबर. मग आम्ही रिलायन्समध्ये आलो थोडंसं आणखी फ्रूट्स किंवा मग भाज्या घेण्यासाठी. फ्रूट्स ना हे प्रत्येक आठवड्याला किंवा नाही म्हटलं तर प्रत्येक चौथ्या पाचव्या दिवशी असतंच.
ए मम्मा, काय आणलं दाखव.
तू ड्रॅगन फ्रूट बोलला होता ना, ड्रॅगन फ्रूट आणले.
अजून काय नाही आणलं?
नाही रे सोना, हे बघ पेरूचं दुकान लावायचंय. काल
अरे मी पे पेरू तर आणले होते.
अरे मी आणले होते, पप्पांनी आज परत पेरू घेतले.
दाखव ड्रॅगन.
काल मी I think दीड हां दीड किलोच्या वर पेरू पेरू आणले असतील मी काल.
Maggi बनवून दे मला.
आज अश्विननी परत जवळपास तीन किलो पेरू घेतले आहेत, म्हणजे अर्धा फ्रीज आहे तो पेरूनेच भरणार आहे. आणि काल रियांशला ड्रॅगन फ्रूट खायचं होतं, पण बाहेर ना इतकं महाग आहे ड्रा ड्रॅगन फ्रूट, एक ना सिक्स्टी नाईन की सेवन्टी नाईन रुपीजला होतं. आणि आत्ता मी हे तीन ड्रॅगन फ्रूट आणले. तुला ड्रॅगन फ्रूट खायचे की मॅगी खायची?
मॅगी मॅगी मॅगी
बघितलं, हे आम्ही उगाच आणतो ना मग रियांश, की रियांशसाठी न्यायचंय, रियांशसाठी न्यायचंय.
मॅगी. अरे नाही, मॅगी नाही. बनव.
पकड. तर हे तीन ड्रॅगन फ्रूट फक्त नाईन्टी नाईन रुपीजला मिळाले. आणि स्पोर्ट्स क्लब क्लबमध्ये गेलो होतो आणि हा तर खाली खेळत होता, त्यामुळे आमचा असा विचार होता की जस्ट फेरफटका मारायचा. पेरू घ्यायचे होते आणि मला एक डिओ घ्यायचा होता, that's it. पण त्यानंतर मग एक एक वस्तू आठवत जाते, जसं की ह्याला ड्रॅगन फ्रूट पाहिजे होतं, मग काही ड्राय फ्रूट्स घेतले. यावेळी वेगळं एक ड्राय फ्रूट आणलंय जे मी हां मोस्टली आम्ही हे आणतच नाही जास्त. हे ॲप्रिकॉट आहे आणि छान लागतं. कैची आण, तुला देते.
काय आहे ॲप्रिकॉट?
कात्री आण ना जा.
ॲप्रिकॉट
ॲप्रिकॉट कधी कधी जेव्हा प्रसाद मिळतो ना तेव्हा मिळायचं आणि छान लागतं, पण अश्विनही खात नाही आणि हा काय माहिती आता खाणार की नाही.
नाही, मी नाही खात.
सो कैची पण नाही चालत रे. हां,
कापलं.
आणि बाकीचं मग काय आणलंय अजून? बाकीचं असाच छोट्या मोठ्या वस्तू आणल्यात, पण काय होतं जातो आपण अगदी एखादी वस्तू घ्यायला, पण शॉपिंग दोन हजाराची झाली आहे. सो असं होतं म्हणजे सहज अशी दोन दोन हजाराची शॉपिंग होऊन जाते आणि पाचशे रुपये तर आजकाल सहज जातात. आज रियांशनी मस्तपैकी अभ्यास केला, त्याचे पेपर स्टार्ट होणार आहे. आणि आज काय झालं, तो जो बार आहे ना त्यावरून तो थोडासा पडलाय, त्यामुळे तिला त्याला थोडंसं इथे खाली लागलंय आणि खूप वेळपर्यंत झोपला होता. तसा खूप छान लटकतो, पुलअपही करतो आणि इतक्या वेळ त्याचा स्टॅमिना आहे, पण आज थोडासा बॅलन्स गेला, हात सुटला आणि तो पडला. त्यानंतर मग बिचारा खूप रडला, पण आज अभ्यासही खूप केलाय सोना. ठीक आहे, असाच अभ्यास करशील ना तर मस्त होईल.
हां
ठीक आहे, चल घे खाऊन बघ,
हां हात घाण आहे.
हात धुवून ये जा.
तर हे आहेत ॲप्रिकॉट आणि असे कितीतरी ड्रायफ्रूट्स आहेत जे आपण ना आणतच नाही, फक्त ते काजू, बदाम, पिस्ता किंवा मग जे दिसतात समोर. आता सीड्स तरी बऱ्याच दिवसापासून आम्ही आणायला लागलो आणि बऱ्यापैकी सीड्स रोजच्या म्हणजे रोजच्या खाल्ल्या जातातच. तर आता मॅगी आणली होती आणि मॅगीसुद्धा मला वाटतं की बहुतेक मी तीन चार महिन्यानंतर आणली असेल, कारण मॅगी जास्त कोणी खात नाही आता. कधीतरी रियांश खातो किंवा मग एखाद्या वेळी टिफिनमध्ये मागतो किंवा इव्हिनिंग स्नॅक्समध्ये मागतो. तर आता मॅगीसुद्धा बनतीये आणि मॅगी पण मी खाऊ शकत नाही आहे, पण रियांशसाठी बनवते आणि रात्रीची वेळ आहे. मला माहिती आहे की एकदा का मॅगी खाल्ली की मग तो काही जेवणार नाही, पण ठीक आहे, मॅगी बनवून देते पटकन.
आता थ्री टू वन स्टार्ट.
अरे <laughs> असं असं असते का? Three to one start.
थांब, मी क्लॉकमध्ये बघाय. पूर्ण टाक, तेव्हा मी टायमर स्टार्ट करते.
टाकली आहे,
हां, नऊ वर आहे, नाईन.
नाईन वर आहे, तर मग कसे होणार टू मिनिट्स?
दोन वेळा गेल्यावर, ते दोन वेळा गेल्यावर होणार.
ठीक आहे, मला माहिती आहे नाही होत.
मला पण माहिती आहे नाही होत.
मा मॅगी फक्त दोनच मिनटात बनते असं सुरुवातीला मला तोच बोलला आणि आता शेवटी बघा ना काय बोलला की मलाही माहिती आहे ती दोन मिनटात बघत नाही आणि खरंच नाही बनत ती, म्हणजे जशीच्या तशी टाकली ना तरीही नाही बनत. बाकीचं तर व्हेजिटेबल्स टाकलं तर मग आणखीनच वेळ लागतो. आणि तसंही मॅगी शिजवताना खूप घाई करूच नाही, जास्त पाणी टाकून ती जास्त उकळवून घ्यायची, म्हणजे टेस्टही चांगली येते आणि ते जे नूडल्स असतात ना, जी मॅगी असते ती पण प्रॉपर शिजते. तर चला आता मी पटकन मॅगी बनवते आणि त्यानंतर माझा रात्रीचा डिनरमध्ये ना परत अंडी आहेत. आता मी लंचमध्ये काय खाल्लं होतं हे मी तुमच्याशी जेव्हा प्रॉपर असा डाएट प्लॅन माझा शेअर करेल ना, असा कोणाकडून घेतला नाही आहे किंवा मग काही कुठे काही क्लास किंवा फीज वगैरे कुठेच काही भरलेलं नाही आहे. जस्ट डोक्यात आलं, हे माहिती होतं आणि हे इफेक्टिव्ह आहे कारण हे अश्विननी याआधी केलेलं आहे त्यामुळे. आणि खरं सांगू, प्रत्येकाची बॉडी सारखंच घेत नाही. जसं आता अश्विनला झालं तसं माझ्यासोबतच होईल का असं मला माहिती नाही आहे, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. तर आता जे एवढे सगळे पेरू आणले आहेत त्यांनी अर्धा फ्रीज तर भरलाच म्हणून समजा. त्याचसोबत ड्रॅगन फ्रूट, त्यानंतर तोतापुरी कैऱ्या आहेत. कैऱ्या अजूनही आम्ही खाणं सोडलं नाही आहे, जोपर्यंत मिळतात ना तोपर्यंत खाऊनच घेणार आहे. रियांशनी मॅगी खाल्ली आहे आणि मॅगी खाल्ल्यानंतर त्याचं तेच म्हणणं आहे की आता मी काहीच जेवणार नाही आहे, मला भूक नाही आहे. पण रि अश्विनसाठी मला जेवण बनवायचंच होतं, तर त्यांच्यासाठी सुद्धा ऑमलेट आणि पराठा बनवते आहे. पण रियांशचं कसं आहे, आत्ता त्याचं पोट भरलं आहे पण लगेचच एखाद दुसरा तास गेला म्हणजे जसं साडेदहा अकरा वाजत आले ना की त्याला मग भूक लागायला लागते, कारण मग झोपायची वेळ होते आणि मग त्याला असं वाटतं की मला आता भूक लागली आहे. आणि हे ना अगदी तो लहान होता ना तेव्हापासूनचा त्याचा आहे, म्हणजे असं काहीतरी खातो तो आणि मग रात्रीची त्याला भूक लागायची. अगदी बारा वाजतासुद्धा त्याला एखादी चपाती मी खाऊ घातलेली आहे, तर त्याच्या नावाची ही एक एक्स्ट्रा चपाती मी बनवूनच ठेवली. संध्याकाळी रिलायन्समध्ये गेलो होतो, तिकडून मी एकटीच आली आणि अश्विनचा काही वॉक झालाच नव्हता कारण आम्ही रिलायन्समध्ये गेलो. मग त्यांनी भरपूर वेळ वॉक केला, त्यानंतर जेवणं झाली आणि आता बघा हा जो स्टॉक आणून ठेवला आहे ना हा पुढच्या डाएटचा स्टॉक आहे, जो पुढचे काही दिवस मला चालणार आहेत. सात दिवस मी डाएट करणार आहे त्यासाठी. तर जेवण तर सगळ्यांचं झालं होतं, पण ते म्हटलं होतं ना रियांशला लागली होती परत भूक, पण त्याला चपाती खायची नव्हती, त्याला खायचं होतं ड्रॅगन फ्रूट, कारण त्याची खूप दिवसापासून ड्रॅगन फ्रूट आणा ड्रॅगन फ्रूट आणा असं चालू होतं, पण नाही आणलं, म्हणजे नाहीच आणलं आम्ही, बरेच दिवस झाले ड्रॅगन फ्रूट नव्हतं आणलं. पण आता अचानक ते रिलायन्समध्ये दिसलं तर मग घेऊन आलो. त्यानंतर मस्तपैकी ड्रॅगन फ्रूट एन्जॉय केलं, थोडंसं खाल्लं पठ्ठ्याने आणि बोलला की आता माझी भूक गेली, आता मला काही खायचं नाही आहे, बाकीचं उरलेलं तसंच ठेवून देते फ्रीजमध्ये, म्हणजे उद्या खाता येईल किंवा मग टिफिनमध्ये घेऊन जाता येईल. आणि जे ड्रायफ्रूट्स आणले होते ते आता असं कंटेनरमध्ये काढून घेते. मनुका आणले आहेत, हे ॲप्रिकॉट, त्यानंतर सीड्स बघा, सीड्स ना पंपकिन सीड्स असतात, सनफ्लॉवर सीड्स असतात, खरबूज, टरबूज आणि अजून काय काय असतं, बऱ्यापैकी सीड्स आता आम्ही आणतो आणि त्या अशाच म्हणजे जेव्हा ड्रायफ्रूट खायची इच्छा झाली तेव्हा त्या सीड खातो. आणि तसंही ना स्त्रियांनी सीड्सचा इंटेक केला पाहिजे आफ्टर थर्टी थर्टी फाईव्ह, ते चांगलं असतं आपल्यासाठी. तर जे आणलेलं सामान होतं ते सगळं काढून ठेवलं आहे आणि सगळं पटकन आता आवरूनही घेते. आणि असा होता आजचा दिवसभराचं काम किंवा मग माझं रुटीन. पण खरं सांगू, या डाएटमुळे ना खरंच माझी चिडचिड झाली. अगदी दुसराच दिवस आहे पण डोक्यात थोडंसं ठणकायला लागलं होतं, डोकं दुखलं नाही पण असंच, म्हणूनच मी ना उपवास करत नाही कारण ती आतमधूनच फिलिंग येते. पण बघूया आता हे किती दिवस चालतो. असं चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट तर तुम्ही छान छान करताच, ते सुद्धा अजिबात विसरू नका. चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि काहीतरी हेल्दी खाण्याचा प्रयत्न करा. चलो बाय.